हॅलो, तुमचं स्वागत आहे. <laughs> मला वाटलं 1-2 मिनिट तर कोण कनेक्ट होणार नाही. अक्षय फौजी, किती दिवसांनी आता. उमेश रणदिवे भाऊ स्वागत आहे, नामदेव भाऊ स्वागत आहे आणि अक्षय भाऊ तुमचंही स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे. 10-15 मिनिट जेवढा वेळ जमेल तेवढा वेळ मी चालू ठेवीन लाईव्ह, कारण की मुलं असतात आता ह्या वेळेला जागी आणि त्यांचा असतो गोंधळ, तर एकदम रडायला लागलेत की मग बंद करावं लागते. एक नंबरचे लाईकचे बटन दाबून मी आपल्या आजच्या बुधवारच्या रात्र लाईव्ह सभेमध्ये उपस्थित आहे. सर्वांच्या साक्षीने आणि सहकार्याने मी उमेश छाया रामचंद्र रणदिवे बारामतीवरून स्वतः हजर आहे. अगदीच अगदीच तुमचं स्वागत आहे भाऊ. नामदेव गायकवाड, ताई माझं स्वागत करू नका ताई. का नको करू, सर्वांचंच मी स्वागत करत असते. उमेश रणदिवे भाऊ, ACTING QUEEN DEEPIKA Padukone madam नमस्कार. अगदीच उमेश भाऊ तुम्हालाही अगदी मनापासून नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. <laughs> होळी केली का? काय पाहिजे? आणून नाही त्याची बॅग दे गं. नाही धुवून टाकले बॅग तुझी, वर आहे टेरेसवर, आणून दे दे तशीच. होळी गेली का? होय होळी झाले. मी काय नाही हे करत घरामध्ये, गावाकडे मस्त असते. उमेश भाऊ, राज्यातील यूट्यूब जनतेला होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. समाजातील दुष्वृत्तीचा समूळ
आणून देऊ बॅग?
उच्चाटन हो, घरादारातील इडापिडा टळून जाऊ, सर्वांच्या जीवनात सुख समृद्धी शांती यश नांदो हीच सदिच्छा. अगदीच सगळ्यांना तीच सदिच्छा की सगळ्यांच्या आयुष्यामधून जी काही निगेटिव्ह विचार असते, निगेटिव्हिटी असते, वाईट विचार, ईर्ष्या, सगळ्या गोष्टींना दूर पळून जावेत आणि सकारात्मक दृष्टिकोन आपल्या जीवनात नक्कीच असावा. तर ह्याच होळीच्या शुभेच्छा. नामदेव भाऊ, काय ताई तुम्ही अजून तुम्ही असं म्हणताय? <laughs> उमेश रणदिवे भाऊ, झाडांना जगवा, अधिकाधिक वृक्ष लागवड करा, पर्यावरणाचा समतोल राखा, असं या सणाच्या निमित्तानं आवाहन करतो. ओके. <laughs> नक्कीच. आवाज छान, धन्यवाद.
त्रिशू, येतेस तू? होळीच्या शुभेच्छा ताई, ओळखलं का सांगा. विलास भाऊ, होय ओळखलंय. होळीच्या तुम्हालाही शुभेच्छा. <laughs> त्रिशा आली होती, म्हणजे तिला भरवलं वगैरे, आधी जेवण वगैरे घातलंय मुलांना, म्हणजे म्हणलं मग गोंधळ घालणार नाहीत. <laughs> होळीच्या शुभेच्छा. होय होय विलास भाऊ, ओळखलंय. सूरज, मला सरकारने सांगितले आहे कुणाच्या लाईव्हला जायचं नाही. ओके, मग कसे काय आलात तुम्ही आमच्या लाईव्हला सूरज भाऊ? सरकारने सांगितलंय ना की लाईव्हला जायचं नाही, तर मग कसं आलात? ताई, तुम्ही मला मन परफेक्ट करताय काम. <laughs> मला नाही समजलं नामदेव भाऊ. विलास भाऊ, सध्या मी कोल्हापूरला आहे. ओके, ठीक आहे. कोल्हापूरला आलो होतो आम्ही एकदा, जवळपास आता झाले त्याला 6-7 वर्ष झालेत तेव्हा आलो होतो, 6 वर्ष झालेत. होळीच्या शुभेच्छा ताई. ओके, तुम्हालाही नामदेव भाऊ होळीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रकाश झोडपे भाऊ 3 नंबरचे लाईक डन केले, thank you प्रकाश भाऊ, आणि तुम्हालाही हॅप्पी होली. जेवण झालं का? होय होय, जेवण झालं आहे. आणि कोणी कोणी पुरणाची पोळी खाल्ली आज? <laughs> होळी होळी म्हटलं की पुरणाची पोळी. होळीच्या दिवशी स्पेशली पुरणाची पोळी करतात आमच्याकडे. मी पण केली होती, सकाळून केली होती. ताई, तुम्ही मला परक करताय. नाही, असं काही नाही नामदेव भाऊ. अक्षय फौजी, मी आता गावी सुट्टीला आलोय. ओके, म्हणजे गावाकडे आहात. गावाकडची मजाच वेगळी असते खरंच. तुमचे व्हिडिओ खूप छान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. ओके प्रकाश भाऊ, धन्यवाद. मी नक्कीच नेहमीच प्रयत्न करत राहीन छान चांगले व्हिडिओज बनवत राहण्याचा. अशोक भमारे, नमस्कार ताई. अशोक भाऊ, तुम्हालाही नमस्कार, हॅपी होली. जेवल्या का? होय होय, माझं जेवण झालं आहे, तुमचं झालं आहे का? अनन्या, माझा तो स्टँड आण गं.
महाडला पोलादपूरला फेरी असते. ओके. आज ड्रेस छान घातला. ओके. आण आण, असाच आण, तसाच आण. उंच करायचं ना? नाही, खाली खालीच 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 ठेव. थांब, मी करतो उंच त्याला. जाऊ दे, सोडतो सोडतो. तिकडे काहीतरी शिकाकडे ती येईल ना तिकडे. काय फिट केलं आहे का? नाही नाही, असू दे असू दे, आलाय आता.
ते खाली नाही होत.
होते ग. होय, तुम्ही व्हिडिओ टाकला की ताई कोळेकर <laughs> पोळी करताना असं म्हणताय का? पुरणाची पोळी करताना व्हिडिओ टाकलाय मी. थांबा, वाचते कमेंटचा. एक मिनिट, स्टँडला मोबाईल लावून घेते, नाही तर परत पडेल माझा मोबाईल. एक मोबाईल होल्डरमधून निसटला आणि खाली पडला, तर मोबाईल फुटला आहे. त्यामुळे क्लॅरिटी तर आधीच खराब झाला होता, त्यात अजून क्लॅरिटी खराब झाली. हॅलो, जय भीम. ओके, तुम्हालाही जय भीम, जय शिवराय. दीदी जॉब करता का? नाही नाही, जॉब वगैरे नाही काय करत मी. हसरा चेहरा खूप छान ताई, असंच हसत राहा. होय अशोक भाऊ, नक्कीच. उद्या दुर्गुळे आहे. ओके, थांबा, कोणाची कमेंट वापरायची राहिली? नितेश भाऊ हॅलो, <laughs> टाकलाय तुम्ही व्हिडिओ. हो गणेश भाऊ, स्वागत आहे तुमचं. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. अगदीच तुम्हालाही ओम नम शिवाय. ओ उद्या दुर्गुळे काय आहे? दुर्गुळे तेलुगू मलयम बोल. तेलुगू मला येत नाही. अन्नम पप्पू तिन्नवा, फक्त एवढंच वाक्य येतं. <laughs> अन्नम तिन्नवा म्हणजे 12वीला असताना माझ्या मैत्रिणी होत्या काही, ज्या तेलुगू बोलायच्या, तर त्यामुळे फक्त तेवढंच वाक्य येतं, फार काही येत नाही. दुलगुले काय मला नाही समजलं. ओके, उद्या दुर्गुळे नाही माहीत मला काय कशाबद्दल बोलताय. आजच्या 5 दिवसांनी आलात, किती दिवसांनी आम्हाला उत्तर? अक्षय फौजी, नरेश रायकलवाड, तुझं नाव अक्का. हां नरेश भाऊ, माझं नाव दीपिका आहे, दीपिका नामदेव काळबोंडे.